अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात जर सर्वात कुठली समस्या असेल किंवा सर्वात मोठी कोणती समस्या असेल तर ती म्हणजे शत्रुपीडा. आपल्यापैकी प्रत्येकाला शत्रूंचा त्रास असतो. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात आपल्या जवळचाच एखादा शत्रू आपल्याला सतत विघ्न आणत असतो, कामात अडथळे आणत असतो. कधी कुटुंबातला शत्रू असतो, कधी घरातला असतो, कधी जवळचा असतो, कधी आपल्या अगदी समोरचा असतो. बऱ्याच वेळा ज्यांना आपण मित्र म्हणतो तेच शत्रुत्वासारखे वागतात. बघा, तुमचे कुठलेही शत्रू असतील, तुम्हाला कितीही त्रास देत असेल, त्या शत्रूपासून तुम्हाला लांब जायचं असेल, त्या शत्रूला तुमच्या आयुष्यातून तुम्हाला कायमचं दूर करायचं असेल तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. या उपायाने शत्रुबाधा दूर होईल, शत्रूंची जी काही पीडा तुमच्या आयुष्यात असेल ती क्षणात नष्ट होईल. आज गुरुपुष्यामृत योग आहे आणि या गुरुपुष्यामृत योगावरती कापूरसोबत या काही वस्तू तुम्हाला जाळायच्या आहेत. या वस्तूंचा धूर जर तुम्ही घरात केला तर शत्रुपीडा सुद्धा दूर होईल आणि घरात लक्ष्मी माता सुद्धा प्रसन्न होईल. जेव्हा घरातून नकारात्मकता घराच्या बाहेर जाते तेव्हाच घरात सकारात्मकता येते. जेव्हा घरातून पीडा बाहेर जाते तेव्हाच घरामध्ये शुभ किंवा चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या व्हायला सुरुवात होतात. बऱ्याच वेळा आपण म्हणतो की मी इतकी पूजापाठ करते, सगळं करते, पण घरात चांगलं का घडत नाही? कारण घरात नकारात्मकतेचा वास खूप जास्त आहे, घरात बाधा खूप जास्त आहे. आता ही बाधा आणि नकारात्मकता दूर करणं सर्वात आधी महत्त्वाचं आहे, तेव्हाच आपल्याला शुभ सेवांचं फळ पूर्ण प्राप्त होईल. काय करायचं आहे बघा, आज संध्याकाळी आज संध्याकाळी एक साडेसहा, सात, साडेसात, आठ या कुठल्याही दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. सगळ्यात पहिला उपाय तर मी तुम्हाला शत्रुबाधा दूर करण्यासाठी सांगते आणि दुसरा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तो लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आहे. पहिल्यांदा काय करायचं तर एक मातीचं भांडं किंवा तुमच्याकडे जर ज्यात तुम्ही कापूर जाळता बघा ते उदीचं भांडं असतं ते घेतलं तरीही चालेल किंवा फक्त मातीची एखादी पंटी घेतली तरीही चालेल. यामध्ये सगळ्यात अगोदर तुम्हाला कापराचे एक दोनचे चार तुकडे टाकायचे आहेत. साधा आपला जो कापूर असतो त्याचे दोन ते चार तुकडे घालायचे आहेत. कापूर प्रज्वलित करायचा आहे, कापूर पेटवायचा आहे. जसा कापूर पेटेल ही मातीची पंटी घरभर फिरवायची आहे, घरातल्या सगळ्या कानाकोपऱ्यांना फिरवायची आहे. फक्त या पेटत्या कापरात तुम्हाला प्रत्येक मिनिटा मिनिटाला थोडी थोडी पिवळी मोहरी जी आहे ती घालायची आहे. समजा ही कापराची वाटी आहे, हा या हातात मी मोहरी घेतली, थोडी थोडी मोहरी, पूर्ण कापूर पेटता फिरवेपर्यंत तुम्हाला थोडी थोडी मोहरी या कापरासोबत जाळायची आहे. संपूर्ण घरभर फिरवून झालं, थोडंसं हे थंड झालं, हे पूर्णपणे विझलं, की त्याच्यानंतर जी राख असेल, अर्धी मर्धी राहिलेली जी काही पिवळी मोहरी शिल्लक असेल ती घराच्या बाहेर टाकून द्यायची. जेव्हा तुम्ही पिवळी मोहरी कापरासोबत घरभर प्रज्वलित कराल, पेटवाल, ती जशी तडतडेल तसं तुम्हाला शत्रूचं नाव घ्यायचं आहे. समजा माझा शत्रू सुरेश आहे, माझा शत्रू समजा माझ्याच घराच्या जवळचा व्यक्ती प्रशांत आहे, किंवा माझीच मैत्रीण निलिमा जी मला त्रास देत आहे, किंवा माझीच जाऊबाई सुहासिनी जी मला त्रास देत आहे, तर तिचं नाव घ्या. जी व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे त्या व्यक्तीचं फक्त नाव घेत राहायचं आहे आणि सगळीकडे तुम्हाला पेटवत राहायचं आहे. त्या क्षणापासून त्या व्यक्तीच्या जाचातून तुम्हाला मुक्तता मिळेल. जसं तुम्ही कापरासोबत, पेटत्या कापरासोबत एक पिवळी मोहरी त्या व्यक्तीचं नाव घेऊन अभिमंत्रित करून घरभर फिरवाल, तशी तुमच्या घरात असणारी बाधा, शत्रुबाधा तुमच्या घराच्या बाहेर जाईल. <clears throat> आता दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आहे. खूप लोकांच्या आयुष्यात लक्ष्मी स्थिर नसते, पैसा येत नसतो, पैशांच्या समस्या सुटत नाहीत. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला बघा, कुठल्याही गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी, कुठल्याही गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी एक साडेसहा साडेसात या दरम्यान एक छोटं भांडं घ्यायचं आहे. त्या भांड्यामध्ये पाच कापराचे तुकडे, पाच मिठाचे खडे, पाच अख्ख्या लवंगा, पाच हिरव्या वेलच्या एकत्रित पेटवायच्या, जाळायच्या. घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, मुख्य उंबरठा, त्या उंबरठ्यावरती ठेवायचं, हे संपूर्ण पेटवायचं. जशी यातून अग्नी बाहेर पडेल, जसं हे पेटेल, प्रज्वलित होईल, तसं तुम्हाला चमचा चमचाभर तूप यात सोडायचं आहे. कमीत कमी अकरा चमचे तूप याच्यात घालायचं आहे. सांगितलेलं साहित्य आणि अकरा चमचे तूप एवढं तुम्ही घराच्या उंबरठ्यावरती पेटवलं, प्रज्वलित केलं, त्या क्षणापासून तुमच्या घरात असणाऱ्या अवलक्ष्मीचा पूर्णपणे नाश होईल. कोणाची नजर लागलेली असेल, घराची मुक्तता होईल. त्या क्षणापासून घरात लक्ष्मी यायला सुरुवात होईल. पैशांची चणचण कमी होईल, अडचणी दूर होतील, दुर्भाग्य सौभाग्यात बदलून जाईल. पतीला, मुलांना, सगळ्यांना प्रत्येक कामात यश मिळू लागेल. तिसरा उपाय तुम्हाला सांगत आहे. खूप कर्ज झाले, कर्ज काही केल्या कमी होत नाहीये, खूप प्रयत्न करताय पण म्हणजे कर्जातून कुठलाच मार्ग मिळत नाहीये. एक नारळ घ्यायचा, गुरुवारच्या दिवशी छान एक नारळ घ्यायचा, पाणीदार नारळ. तो नारळ स्वच्छ पाण्याने धुवायचा, थोडासा सुकवायचा आणि त्या नारळावरती शेंदुराने कर्ज असं लिहायचं. नारळावरती शेंदुराने, शेंदूर नाही भेटलं तर कुंकवाने कर्ज असं लिहायचं. कर्जाच्या खाली तुमची जी अमाऊंट असेल, पन्नास हजार, वीस हजार, तीस हजार, दहा लाख, पाच लाख, पंधरा लाख, पंचवीस लाख, जी अमाऊंट असेल ती अमाऊंटसुद्धा लिहायची. कर्ज लिहिल्यानंतर त्याच्या खाली अमाऊंट लिहिल्यानंतर शेंडी इकडे जाईल, शेंडीचा भाग आपल्या समोर इकडे जाईल, अशा पद्धतीने नारळ उजव्या हातावर घ्यायचा आणि त्या ठिकाणी कापराची एक वडी ठेवायची.
कापराची एक वडी ठेवायची, जिथे कर्ज लिहिलंय तिथेच बरोबर ही कापराची वडी ठेवायची, कापूर पेटवायचा, प्रज्वलित करायचा आणि हा पेटता कापूर त्या नारळावरती आपल्या जिथे आपण पैसे ठेवतो, जिथे आपण म्हणजे आपली तिजोरी आहे, जिथे आपण धन ठेवत आहोत, तर त्या ठिकाणी हा पेटता नारळ सॉरी पेटता कापूर त्या नारळावरती सात किंवा अकरा वेळा उतरवायचा. सात वेळा उतरवू शकता, अकरा वेळा उतरवू शकता, जेवढ्या वेळा शक्य तेवढ्या वेळा तो नारळ तुम्हाला त्याच्यावरून उतरवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तसाच तो नारळ तसाच तो नारळ देवघराच्या समोर आणून ठेवायचा आहे. हा उपाय तुम्ही कमीत कमी चार गुरुवार केला, किती? चार गुरुवार. तुमचं जे काही कर्ज असेल, खूप कर्ज असेल, ते कर्ज कमी व्हायला मदत होईल. कर्ज संपत नसेल, फिटत नसेल, कर्जातून मुक्तता मिळत नसेल तर ते कर्ज पूर्णपणे नाहीसं होईल. कुठून का होईना पण पैसा यायला लागेल, पैशाची समस्या दूर व्हायला लागेल, आर्थिक तंगी कमी होईल आणि तुमची कर्जाची सर्वात मोठी समस्या जी आहे ती पूर्णपणे नाहीशी होईल. आता हा उपाय केला आणि दुसऱ्या दिवशी कर्ज नील झालं असं होणार नाही. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं चार गुरुवार म्हणजे एक महिना दीड महिना तरी जाऊ द्या लागेल. प्रत्येक गुरुवारी न चुकता हा उपाय केला, एकही गुरुवारमध्ये खंड न पडू देता हा उपाय तुम्ही केला तर तुम्हाला एक दीड महिन्यामध्ये त्याचा पुरेपूर अनुभव येईल. कारण हा उपाय मी स्वतः कर्जमुक्तीसाठी केलेला आहे. तर बघा, अत्यंत साधे सोपे उपाय सांगितलेत, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.